AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. शिळ दिवा मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे, जीव गेल्यावरच प्रशासन दखल घेईल का? नागरिकांचा रोष. शिळ दिवा मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. मे महिन्यापासून पावसाला सुरुवात झाली आहे. ठाणे महानगरपालिकेकडून अद्याप रस्त्यात पडलेले खड्डे हे बुजवण्यात आले नाही. सध्या या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम चालू आहे. डेडलाईन संपली तरी काम पूर्ण झालेले दिसून येत नाही. रस्त्यात खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या रस्त्यावरून गरोदर महिला, ज्येष्ठ नागरिक सुद्धा प्रवास करत असतात. रस्त्यात खड्डे पडल्यामुळे वाहन चालकांचाही मेंटेनन्सचा खर्च वाढत आहे. पालिका प्रशासन आता तरी दखल घेणार का आणि वाहन चालकांना आणि प्रवाशांना दिलासा देणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. रस्त्यात खड्डे पडल्यामुळे वाहतूक कोंडी सुद्धा होत आहे. घरी जाण्यासाठी आणि कामावर पोहोचण्यासाठी नागरिकांना उशीर होत आहे. एखाद्या कामगाराची नोकरी सुद्धा जाऊ शकते. याला जबाबदार प्रशासन असणार आहे. AKSHARAJ MEDIAसाठी विनोद वास्कर, शिळफाटा, ठाणे.